सत्य आचरण आणि आत्मज्ञानी असलेली व्यक्ती म्हणजे संत. आपल्या लोकशाहीचा प्रमुख आधार असलेली आपली न्यायव्यवस्था आणि कायदा सुव्यवस्था याचं ब्रीद सत्यमेव जयते. थोडक्यात संत या उपाधीतील पहिल्या अक्षराची सांगड इथे बसते. स अधिक अंत बरोबर संत. नेमका कशाचा अंत येथे अपेक्षित आहे? तर पैशांचा गैरवापर, भ्रष्टाचार, गुन्हेगारी, व्यसनाधीनता, अशिक्षितपणा, गरिबांची पिळवणूक, बेरोजगारी, कायद्याचा गैरवापर अशा अनेक फोफावत चाललेल्या दुष्प्रवृत्तींचा अंत होणे म्हणजे खऱ्या अर्थाने सुराज्य, शिवराज्य, रामराज्यच. थोडक्यात सत्याची कास धरून या दुष्प्रवृत्तींचा अंत करण्यासाठी समाजकार्याला वाहून घेतलेली विभूती म्हणजे संत. कारण संतांना आत्मज्ञान असते. हे आत्मज्ञान ज्याच्या ठाई तो समाजोद्धारासाठी जन्मलेला अवतारच. त्याच्या अवतार कार्याची वेळ येईपर्यंत जनसेवेच्या माध्यमातून ईश्वर सेवा करणारे, दुसऱ्याच्या दुःखाचा स्वीकार करत बदल्यात त्याला सुखाचा मार्ग दाखवणारे, उन्नतीच्या पथावर मार्गक्रमणाची जाणीव करून देणारे असे जे कोणी मंडळी येथे मानव रूपाने राहत ईश्वरी आदेशाची वाट पाहणारी मंडळी म्हणजे संत मंडळी होय. अशा संतांच्या ठाई असलेल्या सत्य आणि आत्मज्ञान या संगम प्रवाहात येणाऱ्या प्रत्येकाला सत्कर्म व सन्मार्गाच्या ओहोळात न्हाऊ घालीत शुद्धीकरण करवणारे या मंडळींची साक्षात भगवंताच्या कर्मभूमीतील पोहोच म्हणजेच ईश्वरी आदेशानुसार होऊ घातलेल्या कार्याची वेळ होय. त्यांच्या माध्यमातून येथे अपेक्षित दुष्प्रवृत्तींचा अंत घडवून आणण्यासाठी आपण दोष कोणाला देतो आणि त्यासोबतच आपल्या जाणीवेला कर्तव्य व कर्तृत्व यांची जोड देणे कटाक्षाने टाळतो. इथे अभाव आढळतो तो ज्ञानाचा. व्यवस्थेला बदलण्यासाठी व्यवस्थेचा भाग होण्याचं ज्ञान. हा भाग होतानाच त्यात गुरफटून न जाता आपलं ध्येय समोर ठेवून चालत राहण्याचं ज्ञान, आपल्या सत्कर्मातून समाजहित जोपासता येण्याचं ज्ञान म्हणजे आत्मज्ञान. हे ईश्वरी कार्य म्हणजे नेमकं काय? तर संत जीवनातील परमध्येय म्हणजे जनकल्याण. समाजाचे हित जोपासता येईल अशी सर्व कामं ही सेवा स्वरूप असतात. हाच सेवाभाव ओळखून निरपेक्ष भावनेने, हो, हाच शब्द सर्वात महत्वाचा, निरपेक्ष. तर या निरपेक्ष भावनेने कार्य करत राहणे, समाज कल्याण व समाजोद्धार घडवून आणणे याच कार्याला ईश्वरी कार्य ठरवून अध्यात्माच्या सहाय्याने सामाजिक भान राखण्यासाठी एक संत आपल्या पर्यायाने भगवंताच्या सेवेत रुजू होऊ पाहत आहे. त्यांची ओळख म्हणजे श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरी महाराज. श्री बाबाजी तथा श्री संत जनार्दन स्वामी महाराज यांचे उत्तराधिकारी म्हणून सर्वतोपरिचित असलेले शांतिगिरी महाराज बाबाजींच्या स्वप्नपूर्ततेसाठी अखंड सेवावर्ती राहिलेले आहेत. व्यसनमुक्त समाज, सुसंस्कारित पिढी आणि प्रदूषणमुक्त धरतीमाता या त्रिसूत्रीचे स्वप्न श्री संत जनार्दन स्वामी यांचे आहे. कारण की हे स्वप्न पूर्णत्वास जाण्यासाठी शांतिगिरी महाराज व बाबाजींचे लाखो अनुयायी आजही निष्काम सेवा कार्यात तत्पर आहेत. त्यांचे स्वप्न फोल ठरू नये यासाठी या प्रयत्नांना राजाश्रयाची गरज असणार हे स्पष्टच आहे. आज लोकशाहीच्या युगात राजा म्हणजे एकच आणि तो मतदार राजा. या राजाचा आश्रय म्हणजे त्याने दिलेली मतदानाची साथ होय. ही ही साथ लाभल्यास लोकशाहीच्या मंदिरात अर्थातच संसदेत निस्वार्थी राष्ट्रभक्त पोहोचण्यास मदत होईल. यासाठी संत परंपरेतील असा राष्ट्रभक्त शांतिगिरी महाराजांच्या स्वरूपात आपल्या समोर असताना जनता जनार्दनाच्या विश्वासाचे खतपाणी लाभून बहरणारा संस्कारक्षम वृक्ष विकासाचा बहर आणणार यात शंका नाही. मंडळी, ज्याप्रमाणे एखाद्या धरणात साचलेला गाळ काढून टाकल्यास त्यातील जल शुद्ध होऊन जनतेला उपयोगी पडण्यास मदत होते, अगदी त्याचप्रमाणे राजकारणात साचलेला भ्रष्टाचार व स्वार्थाचा गाळ काढून टाकत निर्मळ जलाशयाप्रमाणे हे राजकीय नेतृत्वही समाजोपयोगी ठरणार हे वेगळे सांगायला नको. राजकारणाच्या अशा शुद्धीकरणानंतर समाजातील समस्यांचे निराकरण होण्याचा मार्ग सुकर होईल. आपणास माहितीस्तव ही बाब समोर आणत आहोत की श्री संत जनार्दन स्वामींच्या या स्वप्नपूर्तीच्या उद्देशाने सज्जनांच्या राजकीय प्रवेशातून राजकारण शुद्धीकरणाची ही माळ स्वामींच्या भक्त परिवाराने शांतिगिरी महाराज यांना अर्पण केली आहे. शिष्याने हाक मारली की गुरुला धाव घ्यावीच लागते. त्यातही त्यांनाही हाच गुरु आदेश असल्याचा दृष्टांत होतो तेव्हा गुरु आज्ञेचे पालन भक्त शिष्यगणांच्या आर्जवाला नतमस्तक होत आपले परमकर्तव्य मानून श्री स्वामी शांतिगिरी महाराज यांनी ही जबाबदारी आपल्या खांद्यावर घेतली. संत महंतांचे मार्गदर्शन ही काळाची गरज बनत आहे. ही गरज ओळखूनच राष्ट्रहिताचा हा लढा निस्वार्थी भावनेतून कर्तव्यदक्ष राहून लढणारी व्यक्ती त्याच क्षमतेची असणं गरजेचं आहे.
म्हणूनच अशा संतांच्या हातून शुद्ध राजकारणाचा हा संकल्प सोडण्यात येत आहे. या संकल्पाच्या माध्यमातून आरोग्य, पर्यटन, महिला सक्षमीकरण, शिक्षण, पायाभूत सुविधा, उद्योग, शहर नियोजन, रोजगार, संस्कृती संवर्धन, ज्येष्ठ नागरिकांच्या समस्यांचे निराकरण आदी क्षेत्रात विकासाची मुहूर्तमेढ रोवायची आहे. नाशिक तीर्थक्षेत्राला लाभलेले त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग, शक्तिपीठ, तपोभूमी यांच्या विकासातून नाशिक हे देशातील अग्रेसर आध्यात्मिक व धार्मिक केंद्र म्हणून उदयास आणण्याचा महाराजांचा मानस आहे. समाजात सकारात्मक बदल घडवून आणणे, नैतिक मूल्यांचा पुरस्कार करणे, सामाजिक समस्यांचे निराकरण करणे या उद्दिष्टांच्या पूर्ततेसाठी संतांचा राजकीय प्रवेश आवश्यक आहे. आपल्या आध्यात्मिक अंतर्दृष्टीचा उपयोग करून धोरणात्मक निर्णयांचे मार्गदर्शन करत समाजाच्या सर्वांगीण विकासात महाराजांचे सक्रिय योगदान लाभत राहील यात शंका नाही. कोदंडधारी प्रभू श्री रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या नगरीचे अन्य अस्तित्व म्हणजे परमभक्त मारुतीरायांचे जन्मस्थानही याच पुण्यभूमीतील. या रुद्र अवतारी भूमिपुत्राचे जन्मस्थान राखण्यासाठी त्याला नवस्वरूप देण्याचे कार्यही महाराजांनी योजिले आहे. श्री क्षेत्र अंजनेरीचा विकास ही पर्यटन व अध्यात्म यांची सांगड घालत जुळून येण्याचा दैवी योग प्रक्रियेतील निमित्त मात्र बनणाऱ्या महाराजांच्या सेवा पुष्पाला आपल्या साथीचा सुगंध लाभला तरच हे शक्य आहे. याशिवाय गुरुकुल पद्धत, गोसेवा कार्य, कृषी व ऋषी सेवा, सामाजिक श्रमदान जसे की पूरग्रस्तांना, दुष्काळग्रस्तांना, अन्यायग्रस्तांना सहाय्य, आज तागयात महाराजांनी राबवलेल्या श्रमदानातून कोरोना काळातील कोविड सेंटरची उभारणी, रुग्णसेवा, आरोग्य सेवा, जातीभेद दूर सारून मनाची जुळवाजुळव करीत संपन्न केलेले सामुदायिक विवाह सोहळे, निसर्गाच्या शापासोबतच समाजाने उपेक्षित म्हणून जाणीव करून दिलेल्या तृतीयपंथीयांना मदत, देणगी स्वरूपात आलेल्या निधीतून रुग्णालय, शाळा, मंदिर उभारणी, वृक्षारोपण व संगोपन इत्यादी उपक्रम राबवले जातात. संत महंतांचे मार्गदर्शन ही काळाची गरज आहे. असे असले तरी ते संत नेमके कोण आहेत हे आपण जाणून घेतलेच पाहिजे. श्री स्वामी शांतिगिरी महाराज यांना श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर पुरस्कार, स्वामी विवेकानंद आंतरराष्ट्रीय पुरस्कार, अध्यात्म शिरोमणी पुरस्कार, गो ब्राह्मण प्रतिपालक पुरस्कार, समाजरत्न पुरस्कार, विश्व शांतिदूत पुरस्कार, धर्मसंस्कार शिरोमणी पुरस्कार, निष्काम कर्मयोगी पुरस्कार, मार्तंड विजय पुरस्कार, महाभागवत पुरस्कार आदी मानाचे पुरस्कार लाभले आहेत.
महाराज बालब्रह्मचारी असून गेल्या पंचेचाळीस वर्षांपासून केवळ फलाहार घेतात. नऊ वर्षे अखंड मौन व्रताची साधना त्यांची आहे. साध्या कुटी स्वरूप झोपडीत निवास, पैशांना स्पर्श नाही, देवी स्वरूप माता भगिनींना दुरूनच दर्शन अशा सज्जनांचा राजकीय प्रवेश हा नाशिकच्या विकासात उभारलेला एक नवीन लढाच म्हणावा लागेल. स्वामींच्या पाच परंपरा समाज विकासासाठी सांगितल्या आहेत. त्यात अनुष्ठान, श्रमदान, गुरुकुल, गोसेवा आणि ऋषी व कृषी सेवा हे सर्व कार्य महाराज आज तागयात स्वखर्चातून करत आहेत. अशा महाराजांना आपण नेतृत्व देऊन आपले प्रतिनिधी म्हणून संसदेत पाठवणे व आपल्या नाशिक क्षेत्राचा आध्यात्मिक, धार्मिक, औद्योगिक, शैक्षणिक असा सर्वतोपरी सर्वांगीण विकास घडवून आणणे हे आपलं कर्तव्यच आहे. धन्यवाद.